तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. ग्रामीण भागातील छोट्या मोठ्या उद्योगांना आधार देत सहकार चळवळीमध्ये आदर्शदायी काम करून ठेवीदारांचा विश्वास संपादन करत दोनशे कोटींकडे वाटचाल करण्याचं काम साई आदर्श मल्टीस्टेटच्या माध्यमातून सुरू असल्याचं प्रतिपादन डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांनी केलंय. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं मुख्य सभागृहात दिवाळी निमित्तानं शनिवारी सभासदांना लाभांश आणि कर्मचाऱ्यांना बोनस वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी तनपुरे बोलत होते. साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक संस्थापक शिवाजीराव कपाळे यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब शिंदे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक संभाजी गाडे यांची उपस्थिती होती. साई आदर्श मल्टीस्टेटनं संस्थेच्या हिताबरोबर सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थी आणि खेळाडूंना मदत देण्याचं काम संस्थेनं केलंय, अशी माहिती आप्पासाहेब शिंदे यांनी दिली आहे. तर कुठलीही संस्था चालवण्यासाठी संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचं योग्य पाठबळ हवं असतं, ते साई आदर्शच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांतून दिसून येत आहे, असं अरुण तनपुरे यांनी म्हटलंय.
पतसंस्थेचं आज या ठिकाणी कामगारांना बोनस वाटप, त्याचबरोबर सभासदांना डिव्हिडंडचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत चांगलं व्यवस्थापन असणारी ही पतसंस्था गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम करत आहे. तिचा नावलौकिक आज जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये होत आहे. ज्या काही चांगल्या पतसंस्था आहेत त्यामध्ये या पतसंस्थेचा परत वरचा नंबर त्या ठिकाणी लागतो. अत्यंत चांगलं व्यवस्थापन, त्याचबरोबर ग्राहकांना उत्तम सेवा आणि पारदर्शक कारभार असं असल्यामुळं या पतसंस्थेच्या ठेवी आज जवळजवळ दीडशे कोटीपर्यंत गेलेल्या आहेत. कर्ज वाटप सव्वाशे कोटीपर्यंत आहे.
माझ्या वतीनं आज या ठिकाणी संचालक मंडळाला, त्याचबरोबर त्या ठिकाणी काम करणारे सर्व कर्मचारी यांना मनपूर्वक त्या ठिकाणी अभिनंदन त्यांचं करतो. अशाच प्रकारे चांगलं काम करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेमध्ये सभासदांना लाभांश, त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना बोनस वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. आदरणीय अरुण साहेब तनपुरे चेअरमन या सहकारी साखर कारखाने या ठिकाणी आले. त्यांनी जो आत्ता विषय सांगितला त्याचप्रमाणे खरोखरच जिल्ह्याला एक आदर्श देणारी पतपेढी आहे. एकीकडे पतसंस्था चळवळीला समाज नाव जरी ठेवत असला काही ठिकाणी, तर ही संस्था नाव घेण्यासारखी आहे. त्याचं कारण असे की आज एवढ्या त्यांच्या शाखा आहेत आणि शाखा असून सुद्धा सगळीकडे बोनस वाटप आणि कर्मचाऱ्यांना आज जो किराणासुद्धा त्यांनी वाटप केला आहे. जिल्ह्यामध्ये एक नावाजलेली पतसंस्था म्हणून या ठिकाणी पाहता येईल आणि यांचा आदर्श घ्यावा इतर संस्थांनी, असं कामकाज या ठिकाणी चाललेलं आहे. मी या सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाला धन्यवाद आणि दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अशाच प्रकारचं आदर्शवत काम आपण करीत राहावं.
मल्टीस्टेटच्या वतीनं आज कर्मचारी यांना बोनस वाटप व सभासदांना लाभांश वाटप कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्या प्रसंगी आपल्या <clears throat> Tanpure सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि मार्केट कमिटी चेअरमन सन्माननीय अरुण साहेब असतील, त्याचप्रमाणे माध्यमिक सोसायटीचे सन्माननीय आप्पासाहेब शिंदे असतील, संभाजीराजे गाडे असतील, ही प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांचं त्या ठिकाणी या निमित्तानं त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व कर्मचारी वृंद यांनी खूप चांगलं काम या वर्षभरात केलं आहे. त्यानिमित्तानं त्यांनाही बोनस वाटप आपण या ठिकाणी आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे सभासदांना संस्थेने दहा टक्के लाभांश त्या ठिकाणी आज दिल वाटप के करण्यात आलेलं आहे. आणि असंच चांगलं कार्य आपल्या नगर जिल्ह्यामध्ये साई आदर्श परिवाराच्या वतीनं आम्ही कायम करीत राहू ही या निमित्तानं त्या ठिकाणी ग्वाही देतो आणि दीपावलीच्या पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी प्रशांत वाबळे, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, वैभव गिरमे, माजी नगरसेवक प्रदीप गरड, येस बँकेचे व्यवस्थापक स्वानंद ब्राह्मणे, बाळासाहेब तांबे, धीरज कपाळे, अक्षय कपाळे, प्रकाश सोनी, पारस नहार, बाळासाहेब भालेराव, चांगदेव पवळे, रंगनाथ घाडगे, पुंजाभाऊ गांडुळे, भास्कर कोळसे, दत्तात्रय साळुंके, हर्षद ताथेड, नितीन डमाळे, अतुल त्रिभुवन, डॉक्टर बोरुडे, रामेश्वर तोडमल, सुनील संचेती, पोपट भंडारी, राजू शेख, राजू साळुंके, सर्जेराव शेटे, साई त्रिभुवन, सोनू आहेर, ऋषभ संचेती यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलं तर सर्वांचे आभार अविनाश साबरे यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्य व्यवस्थापक सचिन खडके, वसुली अधिकारी याकूब शेख, गोपीनाथ हरगुडे, विक्रम जाधव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.